नमस्कार. नुकताच जून महिना संपला असून जुलै महिन्याला सुरुवात झाली आहे. जुलै हा मान्सूनचा दुसरा महिना. मान्सूनच्या पहिल्या महिन्यात अर्थात जून महिन्यात महाराष्ट्रात पावसाचा लपंडाव पाहायला मिळाला. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आलाय. जुलै महिन्यात महाराष्ट्रात पाऊसमान कसे राहणार या संदर्भात पंजाबरावांनी मोठी माहिती दिली आहे. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात आता 3 जुलैपर्यंत पावसाचा जोर कमी राहणार आहे. 3 जुलैपर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे, मात्र पावसाचा हा जोर कमी राहील. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यातील काही भागांमध्ये जोरदार पाऊस झाला होता. मात्र आता 3 जुलैपर्यंत पावसाचा जोर थोडासा कमी राहील आणि यानंतर पावसाचा जोर वाढणार आहे. राज्यात 4 जुलैपासून मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. 4 ते 10 जुलै दरम्यान राज्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पंजाबराव सांगतात की ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो त्या वर्षी महाराष्ट्रात सर्वदूर चांगला पाऊस पडतो. यावर्षी राज्यात पूर्वेकडून पाऊस दाखल झालाय आणि त्यामुळे अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भसहित संपूर्ण महाराष्ट्रात चांगल्या पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.